रामकृष्ण हरी. अध्याय सोळावा. <clears throat> सर्व विश्वभास नेतसे असतास अद्भुत प्रकाश ऐसा ज्याचा तो हा सूर्यदेव श्री गुरु निवृत्ती भावे तया प्रती वंदू आता. अविद्या रजनी दूर घालवूनी अद्वय पद्मिनी फुलविजो करी ज्ञानाज्ञान चांदण्या गिळून ज्ञानी या सुदीन स्वबोधाचा. जयाचा उदय होता सुप्रभाती आत्मज्ञान दृष्टी लाभोनिया जीवरूप पक्षी देह अभिमान घरटी सांडोन दूर जाती. लिंगदेहरूपी सरोजी साचार जीवात्मा भ्रमर कोंडला जो सुटे तो तात्काळ सुखे आपोआप श्री गुरु स्वरूप सूर्योदयी. भेद नदीची या दोन्ही तीरांवरी पडोनी जोजारी शास्त्रांची या बुद्धी आणि बोध चक्रवाक जोडी वियोगी जी वेडी हाका देई. तया चक्रवाक जोडप्या लागून ऐक्य समाधान भोगविजो चिद्रूप गगन भुवनीचा दीप श्री गुरुस्वरूप सूर्योदय. जयाच्या उदये पहाटेच्या वेळी फिटोनी आंधळी चोर वेळ आक्रमू लागती आत्मज्ञान पंथ साधक पंथस्थ अत्यानंदे उद्दीपे ज्ञानाचा सूर्यकांत मणी विवेक किरणी विवेक कर किरणी जयाचिया. तया मण्यातून ठिणग्या उडोन टाकीती जाळोन भवारण्ये आत्मरूपाची या माळभूमीवर ज्याचे तीक्ष्ण कर स्थिरावता. अष्टमहासिद्धी रूपी अनावर मृगजळ रूप लोटतसे देहा देखा अंतर्मुख वृत्तीची माथा माध्यान्नी जो येता सोहंतेच्या आत्मपदतळी राहे लपोनिया आत्मभ्रांती छाया आपोआप मायारूप रात्र पावता विनाश मग विश्वाभास स्वप्नासवे विपरीत ज्ञान निद्रे लागी कोण ठेवितो जपोन तिये वेळी. म्हणून अद्वैत बोधाचे पट्टण जातसे भरोन महानंदे सुखानुभूतीची जिका दे जिका देणी घेणी मग ती ही झणी मंदावती काय सांगू फार ऐशा परिसाचा. मुक्त कैवल्याचा शुभ दिन लाभतो सत्वर नित्य निरंतर प्रकाशे अपार जयाचिया. परंधामरूपी गगनाचा नाथ सर्वदा उदित स्वरूपे जो तो श्री गुरु सूर्य प्रकटता जेथे फेडी उदयास्त दिशांसवे नेऊनी असतास ज्ञानाज्ञान दोन्ही झाकले तयांनी स्वरूप जे ज्ञानाज्ञानातीत करीते प्रकट नित्य जे उदित सर्वाठाई. बहु बोलू काय ऐसा उशक्काल आघवा केवळ आगळाची दिनरात्र दोन्ही जायल ओलांडुनी पहावा तो कोणी ज्ञानसूर्य प्रकाशा वाचून स्वरूपे केवळ असे असे जो सुकाळ प्रकाशाचा तया चित्सूर्या ते वर्णाया यथार्थ वाणी असमर्थ म्हणोनिया. निवृत्ती चित्सूर्या तया नमस्कार असो वारंवार म्हणू ऐसे. एक होय स्तव्य स्तवन स्तविता तरीच तत्वता स्तुती साजे. श्री गुरु महात्म्य ऐसे अत्य अत्यद्भुत त्रिपुटीचा अंत होय जेथे. नेणोनिया सर्व जाणीला जो जाय मौनानेची होय स्तुती ज्याची. शिव जीव शिव ब्रह्म न होऊनी काही पाहावा जो ठाई आपुलिया. ऐशा तुझे देवा करोनी स्तव करावे स्तवन हेतू हा धरून बोलू आता. मध्यमा पश्यंती घालोनिया पोटी वै विरे वैखरी ती परे संगे. ऐशा तुझ देवा बोलक्या स्तुतीचे लवविले साचे लेणे येथ. सहावे ते सहावे ते आता ऐसे सेवकत्वे जरी विनवावे पूर्णानंदा तरी तेही तुझ उणे आणणेच. ऐसे वाटे साच मज लागी देखोनी अपार अमृतसागर येऊनिया भर आनंदाचा. कैशा रीती मग तयाचे उचित करावे स्वागत नेणोनी हे. रे रंके तया लागी भाजीपाल्याचीच दिली जरी साच मेजवानी तरी भाजी तेही मानावे पक्वन्न. तयाचा देखोन हर्षावेग ओवाळीती दीप जरी भास्कराते भक्तीचीच तेथे ध्यानी घ्यावी. कळे बाळकासी योग्यायोग्य जरी बाळकत्व तरी उरे कोठे. परिझिका होय बाळकाची माय पावे नाती काय समाधान. अहो ओढ्यातील गढूळ जे तोय पाठी देत पाय आले जरी तरी हो बाजूस ऐसे बोलून या. काय गंगा तया अव्हेरील वक्षस्थली जरी भृगु मारी लाथ प्रेमाची ती भेट मानोनिया. प्रभू नारायण तेणे संतोषून मिरवी भूषण तयाचेची. अंधारे गगन भरोनी जे गेले भेटाया ते आले सूर्या लागी तरी अवेरुनी तया होई दूर. ऐसे तो भास्कर काय बोले काय. भेदबुद्धीची या तराजूत तुम्हा सूर्याची उपमा देऊन या. तोलिले तोलिले ते तैसे करावे सहन कृपाळू होऊन गुरुराया. देखिले जयांनी ध्यानाची या डोळा सद्गुरु दयाळा तुझ लागी. वर्णिले वेदांनी तुझ शब्दांनीच सर्व ही ते साच साहिले तू. तैसे आम्हासीही करोनिया क्षमा सोसावी उपमा एक वेळ. परी झालो आज तुझ्या गुणी लुब्ध झाला अपराध तरी हो. करा काही परी करीस करीन स्तवन जोवरी हो पूर्ण तृप्ती माझी. आता अर्धपोटी नाही उठणार हा माझा निर्धार गुरुराया. गीतेची आमिषे तुझे तुझे निर्विशेष प्रसाद पियुष प्रसाद पियुष सेवावे हे. इच्छुनिया ऐसे वर्णू जाता भले भाग्य दुणावले निस्संदेह. जय जय रघुवीर समर्थ.